जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना दिवसा आठ तास सिंचन सुविधा उपलब्ध व्हावी, त्याचबरोबर विजेचा पुरवठा व्हावा, यासाठी आता गव्हर्नमेंटने सोलार पंपाची योजना सुरू केलेली आहे. तर यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत. तर ते अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना पुढील प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे, त्यानंतर त्यांना पेमेंट किती भरावे लागणार आणि अर्ज केल्यावरती जर अर्ज बाद झाला तर त्यावरती आपल्याला काय उपाय करायचा, ही संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिली जात असते. तर आपण चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला व्हिजिट करा. जर आपले काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की आता बरेचसे साधारण दोन महिने तीन महिने झाले शेतकऱ्यांनी पेमेंट करून, तरी देखील त्यांना सोलार पंपचे जे मटेरियल आहे तर ते भेटलेले नाही किंवा त्यांच्या शेतामध्ये सोलार पंप जो आहे तर ते इन्स्टॉल झालेले नाही. तर याविषयीची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपले सोलार पंपाशी रिलेटेड काही प्रश्न असतील तर ते खाली कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. तर मित्रांनो, solarpump company जर आपण सिलेक्ट केलेली असेल तर ते कंपनीची पूर्ववत माहिती देखील आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तर ते आपण चॅनलला व्हिजिट करून बघू शकता. तर मित्रांनो, आता सध्याला ज्या शेतकऱ्यांना सुरुवातीला सेल्फ सर्वे आणि पेमेंटची ऑप्शन आली होती तर ते इलेक्शनच्या किंवा निवडणुकी सुरू होण्याच्या अगोदरचे जे ऑप्शन आहे तर ते आलेले होते. साधारण जीव आपल्या मार्च महिन्याच्या आसपास ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केले किंवा फेब्रुवारी महिन्यात पेमेंट केले तर त्यावेळेस काय निवडणुका किंवा इलेक्शन जे होते ते ते लागलेले नव्हते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपला पेमेंट त्या कालावधीमध्ये केलेलं आहे आणि त्यांना पंप अवेलेबल झालेले नाही, तर मित्रांनो याला मुख्य कारण म्हणजे आता ज्या कंपन्या आहेत तर त्यांच्याकडे मटेरियल अवेलेबल नाही. ज्या ठिकाणी डीलर आहेत त्या ठिकाणी कंपन्यांचे मटेरियल कंपनीमध्ये भले असेल पण डीलर आपल्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी आहेत तर त्या ठिकाणी त्यांना मटेरियल अवेलेबल नसल्याकारणाने आपल्याला जे सोलार पंपाचं मटेरियल आहे तर ते भेटू शकलं नाही किंवा भेटणार नाही लवकर. तर मित्रांनो, आपल्यासमोर जे थंबनेल सुरू आहे तर हे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तर ते आपण बघू शकता. आपले काही प्रश्न असतील ते याविषयी. तर मित्रांनो, साधारणतः हे संपूर्ण जे डीलर असतात तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांना मटेरियल नसल्या कारणाने आता शेतकऱ्यांना देखील ते मटेरियल प्रोव्हाइड झालेले नाही. काही ठिकाणी अर्धं अधुरं किंवा अर्धवट मटेरियल आहे तर ते शेतकऱ्यांना घेऊन जाण्यास देखील सांगण्यात येत आहे. पण मित्रांनो, अर्धं जे किंवा दोन टप्प्यामध्ये मटेरियल जे आहे तर ते घेऊन येऊ नका किंवा आणू नका. संपूर्ण प्रोसेस ही तर म्हणजे सोलार पंपाचे जे डीलर वगैरे असतात तर तेच करून देणार असतात, सर्व मटेरियल वगैरे आपल्याला पोहोच करणार असतात. तर एकाच वेळेस सर्व मटेरियल जे आहे तर ते घेऊन या किंवा ते आणून देतील आपल्याला, त्याच वेळेला आपला पंप जो आहे तर तो इन्स्टॉल होईल. त्यामध्ये दोन मुख्य का कारण आहेत की आपल्याला मटेरियल न येण्याचे किंवा आपल्याला मटेरियल येईन का नाही हे समजून घेण्याचे. तर पहिलं कारण जे आहे तर आपला जो लाईनमन सर्वे आहे तर तो कंप्लीट झालेला आहे का, व्यवस्थित लाईनमन सर्वे पार पडलेला आहे का. त्यानंतर आपल्याला जॉईंट सर्वे करायचा आहे. तर जॉईंट सर्वे करण्यासाठी आपल्याला कुठे तक्रार वगैरे किंवा कॉल वगैरे करण्याची आवश्यकता नाही. फक्त जो लाईनमन सर्वे आहे तर तो करण्यासाठी आपल्याला एस एम एस आलेला असतो. आता यामध्ये देखील बऱ्याच वितरण महावितरण विभागामध्ये किंवा जे एम एस बी असतात तर त्या ठिकाणी जे लाईनमन असतात तर ते लाईनमनच्या बदल्या देखील झालेल्या त्यांच्या बदल्या झाल्या कारणाने आपल्याला जो एस एम एस आला आहे त्यामधील जो पूर्व लाईनमन होता सर्वे करण्यासाठी तर त्यांची बदली दुसऱ्या वितरण विभागामध्ये झाल्या कारणामुळे ते आता नवीन आलेले जे लाईनमन आहे तर ते सर्वे करण्यासाठी लवकर येत नाही किंवा मग थोडासा टाईम वगैरे देखील त्या ठिकाणी लागतो. पण आपला जो लाईनमन सर्वे आहे तर तो कंप्लीट करून घ्या. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जॉईंट सर्वे लवकरात लवकर कंप्लीट होतो आहे का याची खात्री करा. कारण साधारण ज लाईनमन सर्वे झाल्याच्यानंतर एक ते दीड महिन्याचा आता सध्याच्या कालावधीनुसार जो जॉईंट सर्वे आहे तर तो केला जातो. आता जॉईंट सर्वे करण्यासाठी आपल्याला कुठेही चौकशी करायची गरज नाही किंवा मग कोणालाही फोन वगैरे करण्याची आवश्यकता नाही. कारण यामध्ये एक कंपनीचा माणूस आणि एक मेडा ऑफिस किंवा मग महावितरणाचा एक व्यक्ती जो आहे तर तो सर्वे करण्यासाठी येत असतो. आता यामध्ये श जो शेतकरी आहे म्हणजेच लाभार्थी तो त्यानंतर एक कंपनीचा व्यक्ती आणि एक वीज पुरवठा म्हणजे साधारण महावितरण विभागाचा किंवा मेडा ऑफिसचा एक व्यक्ती असे तीन तीन जणांमध्ये हा सर्वे जो आहे तर तो केला जातो. यामध्ये आपला सर्वे जर क्लिअर झाला तर त्यानंतर आपल्या म्हणजे शेतकऱ्यांना जे प सोलार पंपाचं मटेरियल आहे तर ते भेटत असते. आता साधारण काही ठिकाणी म्हणजे बऱ्याच साऱ्या कंपन्या शेतकरी जेव्हा कॉन्टॅक्ट करतात तर त्यांना असं देखील सांगण्यात येत आहे की वर्किंग ऑर्डर जे आहे तर ते निघत नाही. तर मित्रांनो, इलेक्शन किंवा आचारसंहिता असल्या कारणाने बऱ्याच ठिकाणी जे वर्किंग ऑर्डर आहे तर ते क कंपन्यांना दिलेलं नाही आहे नवीन पंपामध्ये. आता जे पूर्वीचे जे वर्किंग ऑर्डर होते किंवा ज्या साधारण जानेवारी डिसेंबरच्या आसपास जे सोलार पंपाचे पेमेंट झाले होते त्यांचे वर्किंग ऑर्डर ज्या भेटलेल्या आहेत ज्या कंपन्यांना तर त्यांचे अजून देखील इन्स्टॉलेशन काही ठिकाणी सुरू आहे, तर ते आपण बघू शकता. कारण बऱ्याचशा गावामध्ये काही काही ठिकाणी एक अर्ध्या शेतकऱ्याला जर पंप भेटला तर इतर शेतकरी म्हणतात की आम्ही देखील पेमेंट केलं होतं, सेल्फ सर्वे केलं, पण आमचं सोलार पंपाचं मटेरियल जे आहे तर ते अजून आम्हाला मिळालं नाही किंवा सोलार पंप जो आहे तर तो इन्स्टॉल झाला नाही. तर मित्रांनो, याला मुख्य कारण म्हणजे आता सध्याला कंपन्यांना वर्किंग ऑर्डर जे आहे तर ते भेटत नसल्या कारणाने आता जे शेतकऱ्यांनी एम एस आय डी आलेलं आहे आणि पेमेंट आणि सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन आलेले नाही. आता अशा पण शेतकऱ्यांचा एक मोठा प्रश्न आहे की आम्हाला सेल्फ सर्व आणि पेमेंटचे ऑप्शन केव्हा येणार. तर मित्रांनो, या महिन्याच्या अखेरपर्यंत आपल्याला सेल्फ सर्व आणि पेमेंटचे जे ऑप्शन आहे तर ते येण्याची शक्यता आहे. पंप इन्स्टॉलेशनसाठी आता थोडासा कालावधी लागू शकतो, पण जे सेल्फ सर्व आणि पेमेंट आहे तर त्या महिन्याच्या शेवटी येईल अशी एक शक्यता आहे. कारण आता वीस तारखेला जे आहे तर ते फायनल इलेक्शन जे आहे तर आपल्या महाराष्ट्रामध्ये होणार आहे. तिथून पुढे प्रोसेस जे आहे तर ती payment option, self survey option, pump installation असं मग ही संपूर्ण प्रोसेस सुरू होणार आहे. त्यामध्ये आता आपला जॉईंट सर्वे व्यवस्थित झाला आहे का आणि कंप्लीट होणं हे महत्त्वाचं आहे, कारण ज्या शेतकऱ्यांचा जॉईंट सर्वे झाला आहे तर त्या शेतकऱ्यांना आधी मटेरियल जे आहे तर ते त्यांना भेटणार आहे, त्यांच्या शेतामध्ये पंप इन्स्टॉल होणार आहे. तर मित्रांनो, आपण अजून जर सोलार पंपासाठी अर्ज केला नसेल तर अर्ज करण्याची प्रोसेस वगैरे देखील आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, पण आता सध्याला कोटा अवेलेबल नाही. काल नवीन एक व्हिडिओ टाकला होता आपण की किती कोटा आपल्या महाराष्ट्र राज्याला भेटला आहे तो बघून घ्या. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.